आपल्या कार्याने अमरावती शहरातच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नामांकित झालेले श्री संत अच्युत महाराज हार्ट हॉस्पिटल अँड रिसर्च इन्स्टिट्यूटचे अध्यक्ष आणि संत अच्युत महाराज संस्थान श्री क्षेत्र शेंदुरजना बाजारचे संस्थापक अध्यक्ष, समाजसेवा हेच कर्म समजून हजारो हृदय रुग्णांना जीवदान देणारे सेवाभावी डॉक्टर अनिल सावरकर यांना केंद्र सरकारने पद्मश्री ह्या पुरस्काराने सन्मानित करावे अशी मागणी शनिवारी संपन्न झालेल्या नागरी सत्कार समारंभामध्ये उपस्थित मान्यवरांनी केली. अभियंता भवन येथे डॉक्टर अनिल सावरकर यांच्या विविधांगी विधायक कार्याचा गौरव करण्यासाठी नागरी सत्कार समितीच्या वतीने अभियंता भवन येथे नुकतेच भव्य सत्काराचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाच्या प्रारंभी संत सावता महाराज, महात्मा ज्योतिराव फुले, ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले, श्री संत अच्युत महाराज यांच्या प्रतिमांना हार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. तसेच दीपप्रज्वलनाने सत्कार सोहळ्याची सुरुवात करण्यात आली होती. या कार्यक्रमाला अध्यक्ष न्यायमूर्ती किशोर राही तर प्रमुख अतिथी ॲडव्होकेट सचिन देव, माजी मंत्री सुरेंद्र भुयार, डॉक्टर श्यामसुंदर निकम, राजेंद्र आंडे, डॉक्टर भीमराव वाघमारे, प्राचार्य सुधीर महाजन आदी प्रमुख पाहुणे उपस्थित होते. त्यानंतर डॉक्टर अनिल सावरकर यांचा सपत्नीक शाल, श्रीफळ, सन्मानपत्र, गौरवचिन्ह तसेच हिराबाई सावरकर यांचा साडी चोळी व पुष्पगुच्छ देऊन त्यांचा भावपूर्ण सत्कार करण्यात आला. अध्यक्षीय भाषणातून न्यायमूर्ती किशोर रोही यांनी डॉक्टर अनिल सावरकर यांच्या जीवनाचे सार हे रुग्णसेवा हीच ईशसेवा असल्याचे सांगून त्यांच्या कार्यापासून युवा पिढीने प्रेरणा घेण्याची गरज व्यक्त केली. या कार्यक्रमाला नागरी सत्कार समितीचे सर्व सदस्य, अच्युत महाराज हार्ट हॉस्पिटलचे पदाधिकारी, कर्मचारी तसेच शेंदुरजना बाजार येथील नागरिक बहुसंख्येने उपस्थित होते. अनिकेत ठाकरे, Vidarbha News, Amravati.